बघा, पिशवीतील संत्र्यांचे मोसंबीच्या संख्येशी गुणोत्तर 2:1. जेव्हा पिशवीत 9 सफरचंद घातली जातात तेव्हा मोसंबी, संत्री आणि सफरचंद यांचं गुणोत्तर 2:4:3 असं होते. तर पिशवीत असलेल्या संत्र्यांची संख्या किती असा प्रश्न. जेव्हा पिशवीमध्ये, ही उदाहरणार्थ लेकरांनो पिशवी, या पिशवीमध्ये जेव्हा 9 सफरचंद घातले जातात म्हणजे ऍड केले जातात तेव्हा गणित म्हणते की मोसंबी, संत्री आणि सफरचंद यांचं गुणोत्तर 2:4:3 असं बनते. जेव्हा पिशवीमध्ये 9 सफरचंद घातली जातात. दिलेल्या माहितीवरून संत्र्याची संख्या शोधायची कशी? इथं लेकरांनो संत्री आणि सफरचंद यांच्या गुणोत्तराचा विचार करा. सफरचंदाचं गुणोत्तर 3, लक्ष द्या, सफरचंदाचं गुणोत्तर 3 तेव्हा सफरचंद 9, तर संत्र्याचं गुणोत्तर 4 तेव्हा संत्री किती असा प्रश्न. मनाशी करा, त्रैराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवत 9चा गुणाकार 4 सोबत, छेदस्थानी 3. आता 3 तिरी 9, अंशामध्ये 3 आणि 4 यांचा गुणाकार अर्थात 12. ही संत्र्यांची संख्या आम्हाला मिळाली. सफरचंद 9 पिशवीत टाकले तेव्हा.
एखाद्या वेळेस मोसंबी संख्या किती असा प्रश्न असता तर इथं गुणोत्तर 4 तेव्हा संत्री 12, गुणोत्तर 2 तेव्हा मोसंबी किती असा नवीन प्रश्न. 12चा गुणाकार 2 सोबत, 4चा प्रश्नासोबत, अर्थात 12 गुणिला 2 छेदस्थानी 4 अशा पद्धतीची मांडणी, 4 3 12 आणि 3 गुणिला 2 अर्थात 6 हे इथलं उत्तर आलं असतं. प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं की पिशवीत असलेल्या संत्र्यांची संख्या किती, त्याचं उत्तर 12. पिशवीतील संत्र्यांची संख्या, पिशवीतील संत्र्यांची संख्या किती हो, त्याचं उत्तर 12. एखाद्या वेळेस मोसंबीची संख्या 6, सफरचंद तर प्रश्नातच दर्शवलं नव्हतं. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मिळालं, पिशवीत असलेल्या संत्र्यांची संख्या किती, 12 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.